आज होता नवरात्रीचा पाचवा दिवस. मग पूजा वगैरे करून मी बाहेर बघितलं तर एकदम मस्त असं वातावरण झालेलं होतं. पाऊस खूप जास्त पडलेला आज. पण माझ्या म्हणजे लक्षात आली एक स्टोरी जी की खूप जुनी आहे, मी छोटे होते तेव्हा. लक्ष्मीच्या टायमामध्ये, म्हणजे जेव्हा गौराई असतात ना तेव्हा इतका जास्त पाऊस पडलेला, एवढा जास्त. आणि माझी आई जी आहे ना ती गावाकडे जायची लक्ष्म्या बसवण्यासाठी. आणि तिथं मग मी भांडणं वगैरे करायचे ना छोट्या लेकरांसोबत, म्हणजे भांडणं तर होतच असतात. त्यामुळे पप्पा मला असे बोलले की तू माझ्यापाशीच थांब, मग मी जाऊन येईल. मग मी पप्पांपाशी थांबले आणि रात्री अचानकपणे एवढा जास्त पाऊस वाढला, एवढा जास्त पाऊस वाढला की पूर्ण आमच्या घरात पाणी यायला चालू झालं. मग मी तर छोटे होते, पप्पांनी मला झोपवलं खाटावर आणि पप्पा बसले. पण अचानकपणे घर पूर्ण म्हणजे गळायला चालू झालं, पूर्ण पाणी घरात यायला लागलं. तर पप्पा पूर्ण रात्र पूर्ण रात्र पप्पा घराच्या बाहेर पाणी काढत होते आणि सगळं घर, पूर्ण रूम आमचे ओले झालेले होते. पप्पा एका छोट्याशा ठिकाणी जिथं की बिलकुल पाणी नाही येणार, पाऊस नाही येणार, अशा ठिकाणी मला झोपवून स्वतः रात्रभर ते पाणी काढत राहिले. हे सगळं पहिलं आठवल्यानंतर ना मला वाटतं की खरंच म्हणजे एक वडील किती करू शकतात यार, किती काळजी करतात ते आपल्या मुलीची, किती. शायदच त्यांच्या एवढं प्रेम कोणी दुसरी करू शकेल आपल्यावर, शायदच.